आणि इथं त्यांनी कमेंट केलेली का बॅक साईडमध्ये तुम्ही मोठा गळा घेतला तर शोल्डर आणि गळ्यात काय बदल करायचा. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर सारे तुम्ही रोज कमेंट करताय, मेसेज करताय, पण सगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवणं शक्य होत नाहीये. म्हणूनच मी आज तुमचे जे महत्त्वाचे प्रश्न आहे, जे मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवण्यापेक्षाही जर समजून सांगितले किंवा त्याचं उत्तर मी तोंडी दिलं तरी तुमच्या चांगल्या प्रकारे लक्षात बसेल आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. शीतलताईंनी कमेंट केलेली की दादा, माझे शिवलेले ब्लाऊज मागून का उचलते, त्याचा उपाय सांगा. प्रॉब्लेम असा येत आहे की तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊज बनवता त्यावेळेस तुम्ही कटिंगच्या वेळेस जेवढं टक्ससाठी मार्जिन ठेवता तेवढाच टक्स तुम्ही पाठीमागच्या बाजूला मारत जायचा आहे. जर तुमचा टक्स जास्त मारण्यात गेला किंवा तुम्ही टक्स 1 ते 1.5 इंचाचा मारला पाठीमागच्या बाजूने तर तुमच्या ब्लाऊजला पाठीमागे आणि पाठीमागच्या बाजूने राऊंड शेप तयार होतो, त्याच्यामुळं ब्लाऊज उचललेला दिसतो पाठीमागून. त्यासाठी जेवढं कटिंगच्या वेळेस तुम्ही मार्जिन ठेवणार आहे टक्ससाठी तेवढाच टक्स तुम्ही मारत जा. त्याच्यापेक्षा जर जास्त टक्स मारला तर ब्लाऊज पाठीमागून उचलल्यासारखा दिसतो, कारण त्याला टक्स मोठा झाल्यामुळे राऊंड शेप येतो. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या की पुढच्या वेळेस टक्स कमी मारायचा आहे, जेवढं मार्जिन ठेवू तेवढंच मारायचं आहे, टक्स जास्त मोठा मारायचा नाहीये. त्यानंतर शारदाताईंनी कमेंट केलेली आहे की समान चेस्ट, अप्पर चेस्ट छातीसाठी कटोरी कटिंग कशी करावी. म्हणजे त्यांचा प्रश्न असा आहे की कधी कधी काय होतं, सर्व माप सारखंच येतं, छाती फार कमी असते, ऑल ओव्हर बॉडी मोठी असते, छातीचा भाग कमी असेल, अशा वेळेस काय करायचं? तर ताई अशा वेळेस तुम्ही काय करायचं, ज्यावेळेस आपण कटोरी काढतो त्यावेळेस जे मार्जिन वाढवलं जातं कटोरीमध्ये, कच्च्या कटोरीपासून मोठी कटोरी ज्यावेळेस आपण करतो अशा वेळेस तुम्ही काय करायचे, कटोरीला जास्त मोठं मार्जिन वाढवायचं नाहीये. जे आपण रेग्युलर कटीला जर कटोरीला जसं 1-1.5 इंच मार्जिन ठेवतो तेवढं न ठेवता तुम्ही 1 इंच ऑल ओव्हर मार्जिन ठेवलं तरीही तुमचा ब्लाऊज व्यवस्थित बसेल, कारण छातीचा भाग कमी असल्यामुळं बाकीचा भाग मोठा असल्यामुळं आपण काय करतो, फक्त छातीच्या मापामध्येच मार्जिन वाढवतो, ऑल ओव्हर ब्लाऊज मध्ये वाढवतो, त्याच्यामुळे फिटिंगला प्रॉब्लेम होतो. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचे, कटोरीला थोडंसं कमी मार्जिन वापरायचे, ऑल ओव्हर बॉडीमध्ये मार्जिन तुम्ही ज्याप्रमाणे माप असेल त्याप्रमाणे कटिंग करायचे. कीर्तिताईंनी कमेंट केलेली की दादा मागचा गळा डीप आहे, मग अर्धा इंच शोल्डर कमी केले, मग पुढच्या पार्टमध्ये पण बदल करायचा का नाही ते सांगा प्लीज. तर ताई पाठीमागचा गळा जर डीप असेल तर नेमकी आता तुम्ही जो प्रश्न केलाय ती कटिंग करण्याची पद्धत कशी आहे नेमकी, किंवा तुम्ही जो व्हिडिओ बघून मला प्रश्न केलेला आहे, आपण ज्यावेळेस पाठीमागचा गळा कटिंग करतो डीप असेल त्यावेळेस आपण जर शोल्डरमध्ये बदल केला तर आपण पाठीमागच्या बाजूनीच फ्रंट साईड कटिंग करायची असते. ज्यावेळेस आपण बॅक साईड आधी कटिंग करून घ्यायची आणि बॅक साईड पासूनच आपल्याला फ्रंट साईड तयार करायची. मग जर आपण बॅक साईडला जेवढं शोल्डर ठेवणार आहे, डीप गळा घेतल्यानंतर असेल किंवा कमी गळा असेल, तेवढंच शोल्डर आपल्या फ्रंट साईडला येणार आहे. त्यामुळं फ्रंट साईडचं किंवा बॅक साईडचं शोल्डर चेंज होणार नाही, कारण दोन्ही आपण सेपरेट मापाने कटिंग करायचं नाही. आधी बॅक साईड कटिंग करून घ्यायची, त्यानंतर आपल्याला फ्रंट साईड त्याच बॅक साईड पासून कटिंग करायची. त्यानंतर एक ताई आहे, त्यांचं नाव इथं बरोबर लिहिलेलं नाहीये, पण त्यांनी कमेंट केली की दादा मी रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रामधून आहे, गळा खोल केला की छाती सैल होतो, ती किती कमी करायची ते सांगा, बाकी छान आहे, धन्यवाद.
आता त्यांनी जी कमेंट केली तो गळा छातीत सैल होतो म्हणजे नेमकं शोल्डर उतरतं की ब्लाऊज छातीमध्ये लूज होतो, हा प्रश्न व्यवस्थित समजलेला नाहीये. तरी पण मला असं वाटतं की गळा त्यांचा डीप झाल्याच्या नंतर किंवा मोठा झाल्याच्या नंतर ब्लाऊज पुढच्या साईडला येत असेल बहुतेक, त्याच्यामुळे त्यांनी छातीत सैल होता असं लिहिलेलं आहे. तर दादा तुम्ही ताई तुम्ही कटिंग कुठल्या पद्धतीने करताय त्या कटिंगचा फोटो मला व्हॉट्सअपला एकदा शेअर करा, त्याच्यावरती मी तुम्हाला 100% सोल्युशन सांगेन, कारण कटिंग बघितल्याशिवाय मला समजणार नाही की तुम्ही चूक कुठे करताय ते. त्यानंतर अनिता ताईंनी कमेंट केलेली का बॅक साईडमध्ये तुम्ही मोठा गळा घेतला तर शोल्डर आणि गळ्यात काय बदल करायचा ते सांगितलं, पण फ्रंट साईडमध्ये पण सेम कटिंग ठेवायचं का? ताई सर्वांना माझी एक विनंती की आपण ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस ब्लाऊज असा कटिंग करायचा आहे की आपण आधी बॅक साईड काढून घ्यायची आणि बॅक साईड पासूनच आपल्याला फ्रंट साईड तयार करायची. दोन्हींच्या माप शोल्डरचे मोंड्याचे सारखेच असतात ज्यावेळेस आपण बॅक साईडनी फ्रंट साईड कटिंग करतो, त्यामुळं त्याच्यात बदल होत नाही. जे बदल करायचे मापामध्ये ते बॅक साईड कटिंग करताना करायचे, कारण आधी बॅक साईड कटिंग केली जाते. त्यानंतर सोनाली ताईंनी कमेंट केलेली आहे का डीप नेक मागे असेल तर पुढे पण शोल्डर आणि आर्महोल सेम ठेवायचं का, का मागे शोल्डर कमी करायचं आणि पुढे 5.5 ठेवायचं. कटोरी ब्लाऊजला 1 इंच डीप नेक आणि टक्सला जास्त टोक असेल तर ते कसं कमी करायचं सर, एक व्हिडिओ बनवा, एक कटिंग दाखवा. ताई तुम्हाला सर्वात आधी सांगणं आहे की ज्यावेळेस आपण पाठीमागची बाजू कटिंग करतो त्यावेळेस जे शोल्डर ठेवतो तेच शोल्डर आपल्याला फ्रंट साईडला ठेवायचे. मी याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे पूर्ण कटिंगचा, तर पाठीमागची बाजू कटिंग करून पुढची कटिंग कशी करायची त्याच्यात सांगितलेलं आहे. त्याच्यात शोल्डर दोन्ही सेम येतात, आर्मोलचे मोंड्याचं माप पण त्याच्यामध्ये सारखेच माप असतात. मोंड्याचं माप असेल, शोल्डरचं माप असेल, बॅक साईडनी कटिंग केल्यामुळं माप सेम येतं. आणि कटोरीचा जो टक्स बद्दल तुम्ही मला विचारलंय, टक्स कमी हवा असेल तर काय करायचं, तर तुम्ही मी एक व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये जाऊन बघा तुम्ही, का कटोरीला टक्स जास्त मोठा होत असेल किंवा जास्त टोक दिसत असेल तर काय करायला हवं, त्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यात आपण जे मार्जिन ठेवतो ते कधीच कट करायचं नाही. कट केल्यानंतर टोक जास्त मोठं दिसतं, कट न करता ते फोल्ड केल्यानंतर कटोरीलाही सपोर्ट राहतो आणि टोकही दिसत नाही. तर तुम्ही तो एक व्हिडिओ एकदा नक्की बघा, तुमचा प्रश्न 100% सुटेल. त्यानंतर ममताताईंनी कमेंट केली की दादा तुम्ही सांगितल्याप्रमाणे माप घेतलं व ब्लाऊज शिवला, खूप छान ब्लाऊज आला, कुठेही शोल्डर उतरलं नाही. धन्यवाद ताई, असंच तुम्ही व्हिडिओ बघून काम करत राहा, जो पण प्रॉब्लेम होईल तो मला शेअर नक्की करत राहा, त्याच्यावर मी नक्की सोल्युशन सांगण्याचा किंवा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. वैशाली पाटील ताई त्यांनी कमेंट केलेली का सर मी शोल्डरमधूनच बाही जोडते तरीही लूज पडते, मग काय करावे? ताई तुम्ही जो शेप देता बाईला तो जर शेप चुकीचा असेल किंवा बाईचा जे दंडघेर असतो त्या ठिकाणी जर तुमचं मार्जिन जास्त असेल तर बाई लूज पडू शकते किंवा ज्याप्रमाणे मी एक व्हिडिओ बनवलेला आहे का जर क्रॉस बाई झाली तरी बाई फिरल्याच्या नंतर त्याला रिंकल्स पडतात, लूज झाल्यासारखी दिसते. तर नेहमी सरळ कपड्यामध्ये सेंटर घेऊन बाई कटिंग करायची, शोल्डरला जोडताना सेंटर घेऊन जोडायची. त्यानंतर तुमचा जो प्रॉब्लेम आहे बाही लूज पडण्याचा तो होणार नाही. कॅप हाईट घेतल्याच्या नंतर जो उतार देतो आपण तो एकदम परफेक्टली द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चेंजेस करू नका, प्रॅक्टिस करा थोडीशी व्हिडिओ बघून, तुमचा प्रश्न नक्की सॉल्व्ह होईल. प्रेरणाताईंनी मेसेज केलेला आहे, कमेंट केलेली आहे की दादा मला फक्त माझाच ब्लाऊज शिवता येतो, मी शिकलेली नाहीये, जुना ब्लाऊज उसून मला मी शिवलेला आहे, मला ऑनलाईन क्लासेस करायला जमेल का, तुम्ही शिकवाल का? ताई आपले ऑनलाईन क्लासेस चालू आहे सध्या, मी व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करा ताई, तुम्हाला ऑनलाईनच्या क्लासबद्दल माहिती भेटून जाईल. निर्मलाताईंनी मेसेज केला आहे की खूप सोप्या पद्धतीने समजावून सांगितलं, व्हिडिओ खूप आवडतात दादा, मोठ्या साईजची साडी कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ बनवा. नक्की ताई, लवकरच आपण नऊवार साडीचा मोठ्या साईजमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. सध्या कामाचा एवढा लोड आहे की थोडासा वेळ भेटत नाही म्हणून भेटत नाहीये, पण नक्कीच पुढच्या वेळेस मी लवकरच नऊवार साडीचा व्हिडिओ बनवणार आहे. त्यानंतर गीताताईंनी कमेंट केली की दादा तुमच्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग केला आणि साईड पार्टला वाढलेली कटोरी शिवताना कमी पडते, काय करू प्लीज. ताई ज्यावेळेस तुम्ही कटिंग करता, जर तुमचा साईड पार्ट मोठा होत असेल तर तुमच्या कटोरीला जो तुम्ही शेप दिलेला आहे तो चुकलेला असेल किंवा तुमचा साईड पार्टमध्ये माप जे घेता तुम्ही त्याच्यात कुठेतरी मिस्टेक झाली. पण शक्यतो असं वाटतं जर ज्यावेळेस आपला साईड पार्ट मोठा होतो त्यावेळेस आपण शेप देतो कटोरीला, तो जर शेप चुकला तर आपल्या साईड पीस आणि कटोरीचं जे मार्जिन असतं ते कमी जास्त होतं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तुम्ही शेप देताना एकदम व्यवस्थित शेप द्या, तुमचा हा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होईल. तर छायाताईंनी कमेंट केलेली की कटोरीला घड्या व बाईला पण घड्या पडतात, काय करावे लागेल? ताई कटोरीला घड्या पडत नाही. कटोरी जर तुम्ही सरळ कपड्यामध्ये कापली किंवा काही कटिंग करताना चूक असेल तुमच्याकडनं किंवा स्टिचिंगच्या टायमाला तुम्ही खेचलेली असेल किंवा मार्जिन कमी असेल, ह्या साऱ्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे हे असे प्रकार घडतात. तुम्ही आपला जो कटिंगचा व्हिडिओ तो व्यवस्थित बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही कटोरीचा शेप देऊन व्यवस्थित कटोरी तयार करून लावा, हा प्रॉब्लेम होणार नाहीये. बाईला ज्या घड्या पडतात त्या बाईचा सेंटर घेऊन तुम्ही स्लीव जोडत जा ब्लाऊजला. स्लीव जोडताना एकदम सेंटर घेऊन शोल्डरला जोडत जा. सेंटर जर चुकला तर बाई फिरते किंवा त्याला घड्या येतात. याच्यावरती मी 2-3 व्हिडिओ बनवलेले, तुम्ही नक्की जाऊन बघा. कविता ताईंनी कमेंट केली की दादा तुम्ही खूप छान समजावून सांगता, मला नेहमी असे वाटते की कोणीतरी समजावून सांगणारे मिळाले. धन्यवाद ताई, असंच तुमचं सपोर्ट असू द्या. पुढे आपण भरपूर छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे.
त्यानंतर वैभवी ताईंनी कमेंट केलेली, क्लासची फी किती आहे? ताई, तुम्ही कमेंट जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आपण त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा. प्रत्येक बॅचची वेगवेगळी फी आहे. आपण खूप मोठी फी घेत नाही, खूप जास्त घेत नाही, खूप जास्त दिवस घेत नाही. एक महिना, 7 दिवस, 8 दिवस आपण छोटे छोटे सेमिनार पण घेतो, एक महिन्याचा कोर्स घेतो. त्याच्यामध्ये बेसिक सर्वांना माहिती आहे, पण ज्या मेन गोष्टी असतात ज्याच्यामुळे चुका होतात, जे त्यांना आधी कुठे शिकायला भेटलेलं नाहीये, ते सर्व गोष्टी मी त्यांना डायरेक्टली सांगतो. कारण कधी कधी त्यांचं असं म्हणणं असतं की दादा, टेलर लोक जे असतात ते काम करण्याची पद्धत वेगळी असते आणि शिकवण्याची पद्धत वेगळी असते. तर आपल्याकडे असं काही नाही, जे मी काम करतो, जो माझा अनुभव आहे त्या अनुभवातूनच मी काही नोट्स काढलेले आहे, काही डायरी लिहिलेली, त्याच्यातून मी त्यांना सगळ्या पॉइंट्स पॉईंट टू पॉईंट शिकवतो, जेणेकरून त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते लवकरात लवकर सॉल्व्ह होतील, चांगल्या प्रकारे काम करतील. तुम्हाला जर क्लास करायचा असेल तर तुम्ही एकदा व्हॉट्सअप नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. धन्यवाद. त्याच्यानंतर प्रदीप, माझ्याकडून माझ्या बायकोचे ब्लाऊज बिघडते, शोल्डर उतरते. दादा, तुम्ही ज्या पद्धतीने कमेंट केलेली त्याच्यामध्ये मला समजलं नाही की त्या ताईंचं माप किती आहे किंवा कशा पद्धतीने तुम्ही कमेंट करताय. जर तुम्ही व्यवस्थित कमेंट केली किंवा माप वगैरे जर मला माहिती असते तर नक्की मी त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकलो असतो. कारण मला तुम्ही ज्या पद्धतीने कमेंट केली ती मला समजली नाही की नेमके बायकोचे ब्लाऊजचे शोल्डर उतरतात की इतरांच्या पण ब्लाऊजचे शोल्डर उतरतात. तुम्ही व्हॉट्सअपला तुमचे जे मेजरमेंट जे प्रॉब्लेम शेअर करा, मी त्याच्यावरती नक्की उत्तर देईन. तर भरपूर सारे असे कमेंट मला आलेले, सर्व कमेंटवर जर उत्तर देत बसलो तर आपल्याला भरपूर वेळ लागेल. लवकरात लवकर आपण जे मेन मेन कमेंट आहे त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवणार आहे. खूप छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत जे तुमच्या लक्षात जर आले तर त्याच्यावरती नक्की सोल्युशन निघाल, चांगल्या प्रकारे तुम्ही काम करू शकाल. जर कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा, मी 100% त्याच्यावरती वेळ भेटेल तसा व्हिडिओ बनवण्याचा किंवा तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला आपल्या चॅनलमधून काही शिकायला भेटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी माहिती होतील, शिकायला भेटतील. भेटू आपण पुन्हा उद्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.